आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हा अध्यक्षा या संवाद साधत आहेत. परवा निलंग्यामध्ये गोरक्षकच्या नावाखाली दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला. सोशल मीडियामध्ये व्हिडिओ व्हायरल होत आहे व मिलिंद एकबोटे यांनी अ, मंजुषा निंबाळकर यांच्यासोबत जो संवाद साधला त्यावरही एन सी दाखल झाला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की आपण सविस्तर आपले मत मांडावे की काय प्रकार घडला आहे, हा वाद कशामुळे उदयास आला.
जय भीम सर्वांना. सव्वीस तारखेला जो प्रकार झाला निलंगा येथे पहाटेच्या वेळी, तथाकथित स्वतःला गोरक्षक म्हणणाऱ्या लोकांनी निलंगेच्या थोडंसं पुढं असलेल्या भागामध्ये जाऊन गाडी बकऱ्याच्या गाडीवर दगडफेक केली आणि दरोडा टाकायच्या हेतूनेच त्यांनी ही दगडफेक केली की जे चेहरा उघडा नव्हता, तोंडाला मास्क लावून अशा प्रकारचे लोक स्वतःच्या गाड्यामध्ये दगड हत्यारं ठेवून जात होती आणि तिथं वाहनं लुटायचा अडवायचा प्रयत्न करत होती. मला असं म्हणायचंय की जेव्हा उघडकीस आलं की हे दंग दरोडेखोर स्वतःला गोरक्षक म्हणतात आणि उघडकीस नाही आलं की मग ह्या दरोडेच आहेत म्हणायचा प्रकार आहे. असा प्रकार घडला. मला सकाळच्या वेळामध्ये माझ्या कार्यकर्त्यांचा फोन आला की ताई तुम्ही निलंगा पोलीस स्टेशनमध्ये या आणि असा असा प्रकार झालेला आहे. म्हणून मी निलंगा पोलीस स्टेशनला येथे गेले, परिस्थिती समजावून घेतली की निलंगा येथील शिवाजीनगर भागातील ते माझे लोक होते की त्यांनी त्यांचे मेंढ्या घेऊन जात होते, तर जाताना हा प्रकार घडलेला होता. मला बोलवण्यात आलं, मी परिस्थिती समजून घेतली. तिथं सुधीर सूर्यवंशी नावाचे पी आय होते, ते पण तिथं आले. हा प्रकार एका एकमेकामध्ये बाचाबाची समजून घेत असताना आणि समोरच्या लोकांनी, जे आरोपी लोक आहेत, यांनी अतिशय अर्वाच्य भाषेत माझ्या लोकांना पण भाषा केली होती, जातीवाचक शिवीगाळ केलेली होती, ते सगळे प्रकार करून बसलेले होते. पी आय सर आल्यानंतर आम्ही परिस्थिती निवडायचा प्रयत्न केला आणि त्या दरम्यान तिथं कुणा कुणीच कुणाला दाद देत नाही असं तो सचिन पवार नामक व्यक्ती आहे, त्याला समजल्यानंतर त्यांनी कुणी मिलिंद एकबोटे सर मिलिंद एकबोटेंना फोन केला आणि सांगितलं पी आय सरांना की मिलिंद एकबोटे लाईनवर आहेत, आपण बोला. मी त्यांना फोन घेऊ नका या भूमिकेमध्ये होते की पोलीस प्रशासनावर कोणाचा दबाव नसला पाहिजे, पण थोड्या वेळामध्ये बळजबरी त्यांना फोन देण्यात आला. तो फोन घेत घेत पी आय सर थोडेसे दूर अंतरावर गेला असता मला शंका आली म्हणून मी त्यांच्याजवळ गेले. तर त्यांनी एकबोटेंना सांगितलं की माझ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीच्या निंबाळकर मॅडम आहेत, यांच्याशी आपण बोला. मी फोन हातात घेते, पहिलं वाक्य बोलते तोपर्यंत समोरून अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये मला बोलणं चालू झालं. हा वाद वाढत गेला. कुणीही महिला कुणी बोलणं असं सहन करून घेणार नाही आणि तो वाद सगळीकडे व्हायरल झाला आहे.
तर एकबोटे नामक व्यक्तीला याच्यामध्ये कुणीही आपण बघतात आजकाल सगळेजण हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं राजकारणी लो, लोकांमध्ये चालू झालेलं आहे. पण याच्यामध्ये मला सांगायचं आहे की याच्यामध्ये एकही व्यक्ती मुस्लिम नाही, तरी पण हिंदू संस्कृती म्हणायची आणि महिलेशी कसं बोलायचं अशा व्यक्तींना जर कळत नसल, जर समाजाचं भान नसल, तर अशा या याचा निषेध करते मी. आणि या निंदनीय कृत्याला मला हा न्याय मिळाला पाहिजे. महिला जेव्हा समाजामध्ये वावरते, महिलांचं स्थान, महिलांना ज्या प्रकारे वागणूक मिळायला पाहिजे, तर अशा स्वतःला हिंदू म्हणणाऱ्या लोकांकडून अशी भूमिका येते, तर बहुजनाच्या महिलांनी तर बाहेर पडलंच नाही पाहिजे या भूमिकेतून तो मला बोलला. त्यामुळं मी मला न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी तर मी गुन्हा नोंद केलेला आहे, ती एनसी झालेली आहे, पण मी याच्यामध्ये एफ I R ची मागणी करत आहे. आम्ही आताच ऍडिशनल सरांना भेटून आलेलो आहेत आणि शेवटपर्यंत मी याच्यामध्ये लढणार आहे. हा न्याय, ही भूमिका माझ्यापुरतीच नाही, तर मी ज्यांचं प्रतिनिधित्व करते त्या असंख्य महिलांची ही भूमिका राहणार आहे. आणि राहिला प्रश्न की स्वतःला तथाकथित गोरक्षक म्हणणाऱ्या म्हणणाऱ्याचा याच्यामध्ये दरोड्याची केस झाली असती, पण तिथं पण एनसी झालेली आहे. तर ही हा आम्ही प्रकार शेवटपर्यंत आम्ही न्यायालयामध्ये लढा देऊ, प्रसंगी रस्त्यावर उतरून वंचित बहुजन आघाडी याचा पाठपुरावा करेल.
ही घटना घडली तेव्हा डॉक्टर हिरालाल निंबाळकर सर, जे स्वतः पशुवैद्यकीय अधिकारी रिटायर आहेत, त्यांनी पशुची जनावरांची सेवा केली, त्यांची गोशाळा पण आहे, पण अशा व्यक्तीला सुद्धा गोरक्षक त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्रोल करतात व हा हिंदू मुस्लिमचा प्रकार नसताना सुद्धा हिंदू मुस्लिमचा प्रकार करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यावर डॉक्टर साहेब आपले काय मत आहे?
मी आपल्याला सांगू इच्छितो की जे काही प्रकार घडला तो माझ्या डोळ्यासमोर नजरेसमोर घडला, म्हणजे मी त्याचा साक्षीदार आहे. मी सा जो जो तक्रारदार आहे हा मातंग समाजाचा आहे, तो मातंग व्यक्ती आहे आणि ज्याच्या विरोधात मी आम्ही पती पत्नी म्हणा किंवा आम्ही वंचित बहुजन आघाडी आहे, आम्ही ओबीसी आहोत. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्याला आपण कट्टर हिंदू म्हणतो, कट्टर म्हणजे हिंदू वाग मी वागायला हिंदू वसुधैव कुटुंबाची भूमिका आहे. हिंदू म्हणजे वसु सर्व कुटुंब म्हणजे सर्व जग हे माझं कुटुंब म्हणायला हवं, परंतु याच्यामध्ये कोणतेही मुस्लिम बांधव ह्या प्रकरणामध्ये सहभागी नसताना सुद्धा समाज माध्यमावर हिंदू मुस्लिम दाखवलं जातंय. हे अत्यंत दुर्दैवाची आणि लाजीरवाणी गोष्ट आहे समाज व्यवस्थेसाठी. आणि जो कोई एकबोटे नावाचा जो व्यक्ती आहे हा गोरक्षक नसून तो गोभक्षक आहे. कारण एक त्यांचं एक रॅकेट आहे पूर्ण भारत महाराष्ट्रभर या अशा पद्धतीनं दरोडे टाकायचं आणि त्याची खंडणी वसूल करण्याचं. कारण एक एकबोटेला फोन करायचं त्या व्यक्तीनं काही कारण नव्हतं. एकबोटेला फोन केला म्हणजे हा की श- शंभर टक्के ह्याच्या एक एकबोटे हा या रॅकेटमध्ये सहभागी आहे आणि एकबोटेवर एफ आय आर व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. दुसरी महत्वाची गोष्ट राहिला हा गोरक्षक गोसेवा करण्याचा. मी पूर्ण तालुक्यामध्ये काम करतो. मी आता स- सर्वांना आणि माझ्याकडे पंचवीस जनावर अशी आहेत की ज्यांना उपचाराची गरज आहे. उपचाराची गरज असून सुद्धा ते दुरुस्त होऊ शकत नाहीत असे जनावर आहेत. मी त्या गोरक्षकांना आणि एकबोटेंना आव्हान करतो की असे जे पंचवीस जनावर माझ्या आ- मा- आधिपत्याखाली मी ज्याच्यावर उपचार करतोय ते आपण दत्तक घ्यावे आणि ते आपण त्याच्यावर औषध उपचार असो की खाद्याचा खर्च हा हिंदू गोरक्षकांनी घ्यावा असं मी त्यांना सांगू इच्छितो.
कुरेशी जमातचे अफजलभाई कुरेशी सामाजिक कार्यकर्ते आहेत. आपण हा जो प्रकार घडत आहे, कुठेतरी कुरेशी समाजाला व्यापारामध्ये अडथळा अन्ना हा अन्य हा विषय वेगळा असला तरी गोरक्षकच्या नावाखाली बकऱ्याच्या सुद्धा गाड्या अडवल्या जातात. यावर आपण वेळोवेळी पाहिलं आहात की कशा प्रकारे हे गोरक्षकच्या नावावर.
या ठिकाणी मी सर्वप्रथम मंजुषाताई निंबाळकर आणि त्यांचे मिस्टर डॉक्टर निंबाळकर या यांचं मी दोघांचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की ज्या पद्धतीनं त्यांनी हे तथाकथित गोरक्षकांचा बुरखा फाडलेला आहे आणि त्यांचा ॲक्च्युली चेहरा काय आहे ते जनतेसमोर ज्या पद्धतीनं त्यांनी आणलं त्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन. आता जसं ताईंनी आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं की या बकऱ्याचा गाडीवर ज्या पद्धतीनं दगडफेक केली आणि सकाळी पाच वाजता म्हणजे लोक उठत बी नाहीत अशा वेळी हे गोरक्षक म्हणणारे रोडवर हातामध्ये हत्यार आणि दगड घेऊन उभा राहतात आणि त्या गाडीवर हमला करतात. आणि त्या गाडी मालकाचं असं म्हणणं होतं की ह्यांनी ज्या पद्धतीने दगडफेक केली आम्ही घाबरलो आणि एक तीस फूट खोल दरी होती तिथं जाऊन ते गाडी आम्ही थांबवली आणि गाडी थांबवली नसती, ब्रेक लागलं नसतं तर त्या त्याच्यातील जे बकरे होते आणि जे माणसं होते ते सर्वच्या सर्व मेली असती. तर म्हणजे हा हा एक प्रकार एक दरोडा टाकण्याचा प्रकार आहे. तर मी ताईंच्या सोबत आहे. आज आम्ही माननीय ॲडिशनल साहेबांची भेट घेतली.
आणि ज्या पद्धतीनं निलंग्यामध्ये फक्त एन सी दाखल झालेली आहे, आमचं म्हणणं असं आहे की बाबा हे जे गाड्या अडवणं, गाड्या लुटणं, पैसे काढून घेणं हे सर्वच आता या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासन आणि शासनाला सगळ्यांनाच याची माहिती आहे. आता का नवीन माहिती द्यायची काही गरज नाही. तर ज्या पद्धतीने हे सगळं काम चालू आहे, एक महिन्यापासून हे सगळं बंद होतं, परंतु <clears throat> आता माझ्या मला अशी माहिती भेटलेली आहे, ते जे गाड्यावर त्यांनी आलते त्या गाड्याचे नंबर व्यवस्थित नव्हते, वेगवेगळ्या गाड्यावर वेगवेगळे नंबर होते आणि काही लोकांच्या तोंडाला मास्क होतं. म्हणजे हे गोरक्षक नसून हे दरोडे दरोडेखोर असा याचा अर्थ होतो. तर माझी शासन आणि प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की ज्या पद्धतीनं आता ज्यांनी ताईंनी जे नाव घेतलं, हे जे एकबोटे, मिलिंद एकबोटे हा पुण्याचा माणूस, तर माहिती अशी आहे की जे गाडी अडवत होते ते निलंग्याचे नव्हते, एक फक्त काहीतरी निलंग्याचं होतं, ते तुळजापूरचे लोक होते. म्हणजे तुळजापूरहून लोक इथं पाठवायचे, गाडी अडवायचं, गाडी अडवाय अडवून खंडणी वसूल करायची, अशा पद्धतीचा धंदा या मिलिंद एकबोट्याच्या मार्फत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तर याच्यावर पायबंद घालावा आणि ताईसोबत ज्या पद्धतीनं मिलिंद एकबोटेनं शब्दाचा वापर केलेला आहे ते निंदनीय आहे आणि एक महिलाला कशा पद्धतीने बोलावा एवढी सुद्धा अक्कल या मिलिंद एकबोटेला नाही आहे. त्यासाठी मिलिंद एकबोटेवर गंभीर प्रकारचा म्हणजे महिलाचा अपमान करण्याचा गुन्हा दाखल व्हावा आणि हे जे दरोडेखोर आहेत यांच्यावर तीनशे पंच्याण्णव प्रमाणे म्हणजे दरोड्याचा आणि खंडणी वसूल करण्याचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी आम्ही केलेली आहे. आणि ही मागणी पूर्ण न झाल्यास एक मोठं आंदोलन या लातूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि बाकी सर्व जे समविचारी संघटना आहेत हे सर्वांना घेऊन एक मोठं आंदोलन उभं केलं जाईल. मी ताईंना आश्वस्त करू इच्छितो, तुम्ही एकट्या नाहीत, तुमच्या सोबत पूर्ण अल्पसंख्याक समाज, दलित समाज आणि जे समविचारी लोक आहेत, अशातला भाग नाही की सगळेच यांच्या विचाराचे आहेत. तर एक मोठं आंदोलन आपण उभा करू, गुन्हा दाखल झालाच पाहिजे, गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.